केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे मुंबई दौऱ्यावर येणार आहेत आणि याच दरम्यान या दौऱ्यादरम्यान ते लालबागच्या राजाचं दर्शनही घेणार आहेत. मात्र यावर सुद्धा विरोधकांनी आता टीकास्त्र डागलेलं आहे. Sanjay Raut यांनी पत्रकार परिषदेत हाच मुद्दा उपस्थित केला आहे, टीका केलेली आहे. भाजपा लालबागच्या राजालाही गुजरातला नेतील असं Sanjay Raut म्हणाले.
लालबागच्या राजाच्या दर्शनाला ते येत आहेत, येऊ द्या ना. मला तर सारखी भीती वाटते, मला सारखी भीती वाटते की ज्याप्रमाणे मुंबईतले अनेक उद्योग त्यांनी पळवले गुजरातमध्ये, अनेक संस्था पळवल्या गुजरातमध्ये, त्याप्रमाणे एक दिवस हे Lalbaugcha Raja पण गुजरातला नेणार नाहीत ना. हो सकता है, ये कुछ भी कर सकते हैं लोग. लालबाग का राजा इतना बड़ा नाम है, लोग आते हैं देश भर से, चलो गुजरात में लेके जाओ, प्रेशर लाओ.
Sanjay राऊतांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्यावर टीका केली आणि त्यानंतर महायुतीनेही संजय राऊतांना सुनावलंय. पाहूयात.
संजय राजाराम राऊतला सांगेन, तुझ्या मालकासारखं नुसतं अंबानींच्या घरी जाऊन प्रसाद वाटण्यासाठी बसत नाही. भारतीय जनता पक्षाच्या सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम आदरणीय अमित शहा साहेब दरवर्षी गणेश चतुर्थीच्या निमित्ताने करतात. आणि निवडणुकी निवडणूक घेण्याची एवढीच खाज तुला आहे ना महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचं, तर सांग तुझ्या मालकाला आणि तुझ्या उबाठाला.
आज लालबागच्या राजाला सुद्धा या राजकारणात ओढण्याचा प्रयत्न केला. देशाचे गृहमंत्री अमित शहाजी हे नेहमीप्रमाणेच नित्य वर्षाप्रमाणेच लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला येत आहेत. तर त्यांनी असं म्हटले आहे की अमित शहा हे व्यापारी आहेत आणि त्यांचा काही भरोसा नाही. मला भीती वाटते की ते लालबागच्या राजाला सुद्धा गुजरातमध्ये पळवतील, कारण ते एक व्यापारी आहेत. आता व्यापारी व्यापारी असं सतत म्हणून व्यापाऱ्यांना चोर असं दाखवून देणं हे चुकीचं आहे.